जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात काय अपडेट आलेले आहे याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. जसं तुम्ही थंबनेल मध्ये बघितलंच, तुम्हाला चेस्ट नंबर बनवायचं काम चालताना दिसत असेल किंवा तुम्ही अनेक मेसेजच्या माध्यमातून पोलीस भरती संदर्भात जे काही चेस्ट नंबर बनवायचं काम आहे ते चालताना तुम्हाला दिसलं असेल, त्याबद्दल न्यूज सुद्धा आली असेल. तर याच गोष्टीबद्दल आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये आतापर्यंतची म्हणजे सर्वात मोठी पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. लवकरच सर्वात मोठी पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे आणि साधारणपणे जागा जर आपण बघितलं ते सुद्धा 15,000च्या आसपास असणार आहे. आपल्याला म्हटलंय की 13,000 रुपये विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हटलेलं आहे की जवळपास 13,000च्या आसपास आम्ही पोलीस भरती काढणार आहोत. पण ही जी काही पोलीस भरती असणार आहे ही पोलीस भरती असणार आहे 2024, 2025 आणि 2026. आता 2026 पर्यंत जर रिटायरमेंटच्या जागा जरी बघितल्या आपण तरी सुद्धा 20,000च्या आसपास जागा आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात ही पोलीस भरती होऊ शकते आणि जागेमध्ये जास्त प्रमाण सुद्धा वाढू शकतात, कमी प्रमाणात सुद्धा वाढू शकतात. त्यामुळे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता तुम्ही जर म्हणत असाल सर जाहिरात नेमका कोणत्या महिन्यामध्ये येईल फिक्स सांगा. बघा, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की फिक्स जाहिरात कधीपर्यंत येतील, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो. हे बघा, फिक्स गव्हर्नमेंटच्या जाहिरातीबद्दल असं काहीच नसतं. जोपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होत नाही, जोपर्यंत GR प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत जाहिरात सांगू शकत नाही की कधीपर्यंत येऊ शकतात. हा अंदाज आपण मात्र सांगू शकतो की पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते. आता येणार हे तर 100% आहे, पोलीस भरती होणार हे तर 100% आहे, यात काही डाऊट नाही. आता जसं गव्हर्नमेंटचा निष्कर्ष होता की पावसाळ्यात पोलीस भरती झाली नाही पाहिजे, तर आपण बघतोय जून जुलै महिना जवळपास संपला, ऑगस्ट महिना चालू झालेला आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर. आता जे काही फॉर्म निघण्याची शक्यता आहे, कारण बघा फॉर्म निघून झाल्यानंतर कमीत कमी 1 ते 1.5 महिना फॉर्म भरण्यासाठी लागतो आणि त्याच्यानंतर ग्राउंडचं नियोजन असतं. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर सप्टेंबर महिना पूर्णपणे संपेल आणि ऑक्टोबर ते नोव्हेंबर मध्ये मैदानी सरावाला किंवा मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते. आणि जे काही फॉर्म आहे, तुम्ही म्हणाल की सर फॉर्म, तर फॉर्म बघा या महिन्याच्या एंडला कदाचित, मी पहिले सांगतो, क्लिअर सांगतो, फिक्स असं काहीच नाहीये, सगळं खेळ आपल्या गृहमंत्र्यावरती आहे. पण कदाचित एंडिंगला किंवा सप्टेंबर मध्ये जाहिरात येऊ शकते, सप्टेंबर मध्ये जाहिरात पडू शकते. ठीक आहे, या महिन्याच्या एंडिंगला किंवा जानेवारीच्या सप्टेंबरच्या स्टार्टिंगला किंवा मध्यभागी 1-2 पहिला आठवडा किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये जाहिरात पडू शकते. बघा, जाहिरात यायला आता जास्त दिवस राहिलेले नाही. जरी तुम्ही अजून पोलीस भरतीच्या सुरुवात केली नसेल, प्रॅक्टिसला सुरुवात केली नसेल तर लवकरात लवकर करून टाका मित्रांनो, कारण जाहिरात कधी पण प्रसिद्ध होऊ शकते.
चेस्ट बनवण्याचं काम पण सुरू झालेलं आहे आणि काही ठिकाणी मैदानाची साफसफाई सुद्धा चालू झालेली आहे. म्हणजे पोलीस भरती होणार हे फिक्स आहे. आणि तुम्ही त्याबरोबरच बघतायत सरकारी खात्यामध्ये अनेक ठिकाणी अजून सुद्धा जाहिरात निघायला सुरुवात झालेली आहे. मग ते आरोग्य विभाग असेल, इतर डिपार्टमेंट असेल, त्या ठिकाणी सुद्धा जाहिरात निघायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे पोलीस भरतीची जाहिरात सुद्धा आपल्याला लवकरच पाहायला मिळणार. ठीक आहे, आता गोष्ट करूया युट्यूब चॅनलच्या माध्यमातून फ्रीमध्ये आपण काही लेक्चर प्रोव्हाइड करत आहोत. सध्या आठवड्यातून 1, 2, 3 दिवस आपले फ्री लेक्चर्स असतात, त्याचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या. परंतु काही विद्यार्थ्यांचं असंही म्हणणं आहे की सर लाईव्ह बॅच जी आहे ऑनलाईन बॅच ऍप मध्ये चालू करा म्हणून. अनेक विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे ऍप मध्ये चालू करा म्हणून. बघा या ठिकाणी ऍप मध्ये चालू करायला काहीच नाही. जर तुमचं सर्वांची इच्छा असेल की पुन्हा एकदा आपण पोलीस भरतीची बॅच ऍप मध्ये चालू करावी तर जास्तीत जास्त कमेंट करा, मला मेसेज करा की सर आम्ही ऑनलाईन बॅच लावायला तयार आहोत, तुम्ही ऑनलाईन बॅच नक्कीच चालू करा. त्या दृष्टिकोनातून मी 100% विचार करणार की लाईव्ह बॅच चालू करायची आहेत की नाही. तोपर्यंत मित्रांनो फ्रीमध्ये तसं तर मी लेक्चर प्रोव्हाइड करतच आहे, त्यात काही इश्यू नाहीये. आणि तुम्हाला माहितीसाठी आपल्या प्रत्येक शुक्रवारी पेपर सुद्धा असतो, रात्री 9 वाजता तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पेपर सुद्धा भेटून जाईल, विथ स्पष्टीकरण सकट भेटेल, त्याचाही तुम्ही नक्कीच फायदा घ्यायचा आहे. आणि होता होत ज्या विद्यार्थ्याला गावाला राहून तयारी करायची आहे त्यांच्यासाठी अजून काय करता येईल याच्यावरती विचार चालू आहे. तुम्ही देखील जास्तीत जास्त कमेंट करून सांगा की सर माझा ग्राउंडमध्ये मला एवढे मार्क मिळतात, कोणाला 40 मिळत असेल, कोणाला 45 मिळत असेल, त्यांनी मला कमेंट करायचं की सर आम्हाला ग्राउंडला एवढे मार्क मिळतात, फक्त लेखीमध्ये कमी मार्क मिळतात, तर त्या संदर्भात नियोजन करून द्या. आणि तो नियोजन मी नक्कीच तुम्हाला करून देईल. आणि त्याप्रमाणे जर तुम्ही चाललात तर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमचं 100% काय तर 101% सिलेक्शन होऊ शकतो. बस आपल्याला नियोजन करायचे आहेत सर्व गोष्टींचा, त्यासाठी तुमचा देखील साथ पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त कमेंट करायचे किंवा व्हॉट्सअप ग्रुप आहेत आपले किंवा व्हॉट्सअप पर्सनली सुद्धा मला तुम्ही मेसेज करू शकतात, त्या अनुषंगाने आपण लवकरच नियोजन करूया. बघा मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये अजून एकदा सांगतो, 20,000च्या आसपास सुद्धा जागा निघू शकतात, 15,000च्या आसपास निघू शकतात, 13,000 तर फिक्स आहे, 13 पासून एवढे आकडे वाढू सुद्धा शकतात. तर येणाऱ्या पोलीस भरतीची नक्कीच जोरदार तयारी करा अशी अपेक्षा आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया. आणि लक्षात ठेवा, तुम्हाला जास्तीत जास्त कमेंट करायचं आहे की तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती लेक्चर्स पाहिजे. मी तुम्हाला फ्रीमध्ये सुद्धा युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला लेक्चर अवेलेबल करून देईल. आणि ज्याला पेड लेक्चर हवा आहे ऍपमध्ये त्यांनी तसं कमेंट करा, आपण तिथेही लेक्चर लवकरात लवकर चालू करायचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.